कडवाळ भिजवायसाठी मोटर चालू केली. आवाज येतोय तुम्हाला? पाणी गेलं. मी केसाला मेहंदी लावली आहे. संक्रांत जवळ आली, परत टायमिंग नाही म्हणून म्हटलं चला आताच लावून घ्यावं. नेमकं भिजवून होस तर वाळून जाईन, परत उद्या शेताला जायचं म्हणल्यावर कसं काय. ती चालल्यात मामाच्या याला घालवायला राशीनला. आता पाणी वाप्यावर लावती आणि जाते परत घरी. आणि पाणी पळत निघाला आता. पहिल्यांदा भिजावल्यावर दुसऱ्यांदा एवढा त्रास होत नाही. कसं आहे आता हे आंबवणे द्यायचं चाललंय. पहिल्यांदा भिजावलं त्याच्या भिजावलंच नाही आणि कडवाळ पार एवढं उगून आले. हो का बघा, दिसायला लागलं पार. आता म्हणलं हे भिजावल्याशिवाय दुसरं काम काय करायला यायचं नाही. घरातला पसारा काढावं तर ते लवकर व्हायचा नाही, भांडी ही पुसून फरशी पुसून. मग म्हटलं आधी ही भिजवाव आणि मग बाकीचं काम करावं. पहिला वापा तर भिजला, दुसरा वापा भिजायला लागला. काय व काय म्हणताय का व? ऐकून आलं मला पाण्याच्या आवाजाने. आली आली, वाप्यात पाणी लावलं या. हे दुसरा दोन्ही वाप्यात पाणी जातंय. बघू आता कसा भिजतोय. चला मामाच्या हॅक मारती चालली वाटतं. काय कर नाही राव, काय राव.
अरे काय काय
हा अहो चाललाय ना आता तुम्ही इकडून.
तिकडून रेशमा इकडून ही.
हा
मी म्हणलं काढाव तुम्हाला, तुम्ही लागा मला
तुम्ही आता जाता जाता काढा की
सर रस्त्याने.
नंबरच येऊन द्यायना.
साऱ्या रस्त्याने काढा आणि लवकर माघारी या. पडतान बघा आताच.
तिथं म्हणतोय आजच्या दिवस राहत, धर इकडं.
पाया पडा आजीच्या.
पडायची.
हा
पाया पडा, पाया पडा, सगळीजण
आजच्या दिवस राहतो म्हणतोय.
कुठं निघाली असलं गुंडाळून?
पाया पडा.
लगेच
अगं मी मोटर चालू
अरे ना कशा फाड नको, मी हुडकून दमलो हित
काय
केली ग मी.
नकाशा
नाही ते
काय करती, मोटर चालू केली.
काका चालला सोडवायला.
फाडू नको, फाडू नको.
नाही खरी.
फाटलाय हो.
नाही फाटला.
नाही फाटला ती मीच बाहेर काढलंय सोपा ते हे करायला.
नाही फाटला नाही. ते नीट ठेवू का ह्या खोलीत आल्यावर लावून?
ठेवायचा आहे, ठेवायचा आहे. थांबा मी मोटर चालू केली, जा माघारी या लवकर.
जा दारे व्हायची.
काका चालले सोडवायला.
हा
किती वाजतो?
कवा आलं तरी माझं काय प्रॉब्लेम नाही, मला काम आहे तसं पण.
पिशवी कुठे ठेवली?
ठेवली
तिकीट ठेवली.
हा, बस जाम इकडं इकडं पाय टाकून त्या टाकत.
असं असं बस की घसरत त्याच्यावर.
नाही निसतत नाही.
नाही चांगली टाकून दे.
हा ग तस आपलं पॅक बसत.
हा बाई पाय ठेवायचं काढा.
आणि लय कडकड करू नको, लय बसती कडा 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 करीत. ते गोटांचा पाय तिथं माझा.
अरे गार लागतंय नाही.
गेल्या बाया मामाच्या 2-3 दिवस होत्या. इकडून चिखलात राहणार आहे आता मी. वाफा भिजत आला की गेलं का कडेला पाणी? गेलं गेलं. चाललंय आता दुसऱ्या वाप्यात मूर्ती.
अयो अरे बापरे बापरे बाप, रवली चिखलात, चिखलात रवली चिखलात. तिथं म्हणल्यावर लय फुल पाणी येतं, तिकडं वरच्या शेताला लय थोडं थोडं पाणी चालतं. काय भानगड आहे काय नाही, लय लांब जायचंय ना त्याच्यामुळे थोडं जातं. आता चप्पल रवून बसली गाळात. अरे बापरे, निघली निघली. तिकडं दार माडावं लागेल ना आता, तिकडून पाणी जातच नाही. ते त्या दिवशी आधीच राहिला होता एक अर्धा वाफा भिजवायचा, तर काय आता भिजतोय का नाही काय माहित नाही, का तसाच राहतोय. बघू ह्याच्यात मूर्ती पाणी. म्हणजे अशा प्रकारे हे अजून मोटर बंद केली. दिसतंय का नीट उन्हाने? एक वापर राहिला भिजवायचा, पण विहिरीतलं पाणी निघलं. परत एक तासाभराने चालू करेल लाईट जायच्या आधी, मग तेवढं होऊन जाईल पाणी. त्या पाण्यात तेवढा एक वाफा, एक दीड वाफा राहिलेला होऊन जाईल. चला आता घरात लावरायला सुरुवात करूया. सगळे गेले जिखाले तिकडं. पोरांचं चाललं असेल फिरायचं मस्तपैकी सहलीत. आता दिलाय बापाने कॅमेरा, आता कसे फोटो काढायच्यात काय माहीत नाही आता. हो इकडून आले की तवर लगेच गुरं उठते ना आता. द्या बाय सगळ्यांना, शुभ दुपार.